तर चला आता लाडकी बहीण योजनेबद्दल जे तिसरा हप्ता होता त्याची तारीख आता फिक्स झाली आहे, म्हणजे पक्की झाली आहे. तर ती कोणती तारीख आहे आणि त्याच्यात अटी काय आहेत, अटी पण आहेत मंडळी त्याच्यामध्ये, तर ते आपण जाणून घेऊया. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओ न लांबवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, जे लाडकी बहीण योजनेची जी तिसरा हप्ता मिळण्याची जी तारीख आहे ती आहे 29 सप्टेंबर. म्हणजे 29 सप्टेंबरपासून आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जो तिसरा हप्ता आहे तो यायला सुरुवात होईल. ज्यांना नाही मिळाले एकही रुपया त्यांना पण मिळतील 4500 रुपये, आणि ज्यांना 3000 रुपये मिळाले आणि ज्यांना 1500, आता तिसरा हप्ता मिळून जाईल 29 सप्टेंबरला. पण त्याच्यात काही अटी आहेत, ठीक आहे, त्याच्यात काही अटी आहेत, तर त्या आपण अटी जाणून घेऊया. तर बघा मंडळी, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, मी वाचून दाखवतो तुम्हाला. महिलांना दर महिन्याला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे 1500 रुपये मिळावेत यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली आहे. या योजनेसाठी राज्यभरातील कोटीवधी महिलांनी अर्ज भरले आहेत. आतापर्यंत 2 लाखाहून अधिक महिलांना या योजनेतील सन्मान निधी मिळाला आहे. आता या योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. या योजनेचा तिसऱ्या हप्त्याचं वितरण येत्या 29 सप्टेंबर रोजी केलं जाणार आहे. महिला व बाल विकास कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. म्हणजेच येत्या 29 सप्टेंबर रोजी पात्र महिलांच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये जमा होतील. दरम्यान ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा अर्ज अद्याप भरलेला नाही त्या महिला अजूनही या योजनेसाठी अर्ज करून योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा अर्ज आता भरता येईल का? राज्याच्या पावसाळी अधिवेशनात राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. त्यानुसार 15 ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज भरण्याची परवानगी देण्यात आली होती. मात्र विविध तांत्रिक अडचणी आणि कागदपत्रामधील घोळामुळे ही मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली. परंतु 31 ऑगस्टपर्यंत देखील अनेक महिलांनी अर्ज भरता आले नाही. त्यामुळे ही मुदत आता 30 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर अजूनही अर्ज करू शकता. या योजनेसाठी जॉईंट अकाउंट चालेल का? तर बघा मंडळी, लक्षात घ्या, जॉईंट अकाउंट चालेल का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळावा, त्याचा सन्मान निधीचा वापर फक्त महिलांनीच करता यावा त्यामुळे या योजनेसाठी वैयक्तिक स्वतंत्र खात्याचा नियम करण्यात आला आहे. त्यामुळे या योजनेसाठी जॉईंट अकाउंटधारक महिला पात्र ठरणार नाहीत. त्यामुळं तुमचं स्वतंत्र बँक खातं नसेल तर तुमच्या नजीकच्या कोणत्याही बँकेत जाऊन नवं खातं उघडू शकता. तर बघा मंडळी, ही जे अट आहे तुमचं, मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की जॉईंट अकाउंट चालणार आहे. जर जॉईंट अकाउंटमध्ये तुमचे पैसे 3,000 रुपये तुम्हाला मिळाले असतील तर आता तुम्हाला 1500 रुपये मिळणार नाही. तुमचं स्वतंत्र अकाउंट असणं आवश्यक आहे. तुम्ही पोस्टाचं डिजिटल अकाउंट काढू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर अर्ज केला तर एकत्रित 3 हप्ते मिळणार की एकच हप्ता मिळणार? ऑगस्ट महिन्यात अर्ज भरलेल्या पात्र महिलांना जुलै ऑगस्ट अशा 2 महिन्याचे पैसे मिळाले होते. त्यामुळे सप्टेंबर महिन्यात अर्ज करणाऱ्या पात्र महिलांना 3 महिन्याचे पैसे एकत्रितपणे मिळू शकतात. मात्र सरकारने अशी अधिकृत घोषणा केलेली नाही. तसेच याबाबत समाज माध्यमावर व्हायरल होणाऱ्या मेसेजवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन मंत्री अदिती तटकरे यांनी केलं आहे. तर बघा, ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यापासून अर्ज करणे चालू केले आहे, सप्टेंबर महिन्यात ज्या महिलांनी अर्ज भरले आहे तर त्यांना 3,000 आपला सॉरी 4,500 रुपये मिळतील की 1,500 रुपये मिळेल यावर अजून सरकारने काहीच उत्तर दिलेलं नाही. माझ्या मताने तर फक्त 1,500 रुपयेच मिळणार ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यापासून अर्ज केला आहे त्या महिलांना. आणि ज्यांना एकही रुपया नाही मिळाला, ज्या महिलांचे फॉर्म ऑगस्टमध्ये अप्रूव्ह झाले, जुलैमध्ये अप्रूव्ह झाले किंवा जुलै ऑगस्टमध्ये त्यांनी अर्ज केला त्यांना 4,500 रुपये मिळतील. पण ज्या महिलांना ऑगस्टमध्ये पण अर्ज केला आहे 25-26 तारखेला म्हणा किंवा 20 तारखेला म्हणा, आणि त्यांचा फॉर्म जर सप्टेंबर महिन्यात अप्रूव्ह झाला तर त्यांना फक्त 1,500 रुपये मिळणार. ठीक आहे. तर ही होती मंडळी माहिती. तर तुमचा आता येत्या 29 सप्टेंबरपासून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळायला सुरुवात होतील. जर नाही मिळाले तर मी आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिला आहे, तुम्ही व्हॉट्सॲप किंवा मला कॉल पण करू शकता किंवा मला कमेंटमध्ये सांगा, मी त्या कमेंटचं उत्तर मी तुम्हाला नक्की देईन. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, भेटूया आपण उद्याला.